नमस्कार, मी श्रीशैल स्वामी, Galli Te Delhi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रातील राज्यसभेसाठी 3 जणांना उमेदवारी दिली. कालच भाजपमध्ये प्रवेश केलेले काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री ashok chavan, medha kulkarni आणि डॉक्टर अजित गोपछडे यांना भाजपनं महाराष्ट्रामध्ये राज्यसभेसाठी उमेदवारी दिली. भाजपकडून याबाबत आज अधिकृत यादी जाहीर करण्यात आली. चव्हाण यांना उमेदवारी मिळणार हे निश्चित होतं, मात्र medha kulkarni यांच्या नावाबाबत आश्चर्य व्यक्त होत आहे. डॉक्टर अजित गोपछडे यांना तर लॉटरीच लागली आहे. अजित माधवराव गोपछडे हे मूळचे नांदेड येथील आहेत. लिंगायत ओबीसी असणाऱ्या अजित गोपछडे यांनी संघ प्रचारक म्हणून काम केलंय. त्याशिवाय ते कारसेवकही आहेत. सध्या ते भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष म्हणून काम करत आहेत. 1992 साली वादग्रस्त बाबरीचा ढाचा पाडण्यात आला, त्यावेळी कारसेवक होते. बाबरीचा घुमटावरती भगवा झेंडा फडकवत असतानाचे त्यांचे फोटो देखील आता व्हायरल होऊ लागलेत. ashok chavan आणि अजित गोपछडे हे दोन्ही नेते नांदेडमधील आहेत. ashok chavan यांनी मंगळवारी भाजपमध्ये प्रवेश केला, त्यावेळी त्यांना राज्यसभेची उमेदवारी मिळेल अशी चर्चा झाली होती. याबाबत आज भाजपनं अधिकृत माहिती जाहीर केली आहे. medha kulkarni यांचं नावही अचानक समोर आलंय. सध्या त्या भाजपमधील महिला मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. चंद्रकांत पाटील यांना पुण्यातून कोथरूडमधून आमदारकीला उतरवल्यामुळे medha kulkarni नाराज होत्या. त्यांनी आपली नाराजी अनेकदा बोलूनही दाखवली. आता त्यांना राज्यसभेची उमेदवारी देत नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला जातोय. यातून पुण्यातील ब्राह्मण समाजातील कथित नाराजीही भाजपनं दूर केली आहे. महाराष्ट्रात राज्यसभेच्या 6 जागांच्या निवडणुका होत आहेत. या 6 जागा लढवण्यासाठी युतीनं तयारी सुरू केली आहे. ashok chavan भाजपमध्ये दाखल झाल्यामुळे याला आणखीन एक बळ मिळालं होतं. मंगळवारी रात्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यामध्ये जवळपास 2.5 तास चर्चा झाली. अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना एक एक जागा मिळणार होती, तर भाजपनं चौथ्या जागेसाठी तयारी सुरू केली होती. पण चर्चेनंतर सध्या मतांचे जुळवाजुळव करणं हे कठीण असल्याचं दिसून आल्यामुळं भाजपनं चौथा उमेदवार देण्याचं टाळलं. भाजपकडून चौथा उमेदवार न दिल्यामुळे राज्यसभा निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता आहे.